अहिल्यानगरातील श्रीरामपूरमध्ये शिंदे गटाचे उमेदवार यांच्या गाडीवर गोळीबार. दुचाकीवरील 5 जणांनी रावसाहेब कांबळे यांच्या दिशेनं गोळ्या झाडल्या. व्हॉइस नोटमधील आवाज ऐकवत सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांच्यावर बिटकॉईन घोटाळ्याचा आरोप. माजी IPS अधिकारी रवींद्रनाथ पाटलांचा दावा. भाजप आक्रमक. महाविकास आघाडीनं बिटकॉईनच्या माध्यमातून पैसा जमवला, भाजपचा आरोप. काँग्रेसनं आमच्या 5 प्रश्नांवर खुलासा करावा, भाजपची मागणी. सुधांशू त्रिवेदीने केलेले आरोप सुप्रिया सुळे यांनी फेटाळले. समोरासमोर चर्चा करण्यास आम्ही तयार, सुप्रिया सुळे यांचं आवाहन. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी 288 जागांवर आज मतदान. 23 तारखेच्या निकालात संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष. महायुती की महाविकास आघाडी बाजी मारणार यावर संमिश्र मतं. बारामतीकर पवारांना विसरणार नाहीत. बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्रात तुतारी वाजेल, युगेंद्र पवार यांच्याकडून विश्वास व्यक्त. तर प्रत्येक बूथवर जाऊन पाहणी करणार, युगेंद्र पवार यांची माहिती. पुण्यात चंद्रकांत पाटील, बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्याकडून मतदान, तर विखे पाटलांच्या कुटुंबियांनीही बजावला मतदानाचा हक्क. मुंबईत अभिनेता अक्षय कुमार तर पिंपरीमध्ये सोनाली कुलकर्णी यांच्यासह इतर कलाकारांनी सुद्धा बजावला मतदानाचा हक्क.
माहीममध्ये सदा सरवणकर, अमित ठाकरे आणि महेश सावंत यांच्यामध्ये तिहेरी लढत. तिघांनीही घेतलं सिद्धिविनायकाचं दर्शन.
मतदानापूर्वी चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून मंदिरात दर्शन, तर अजय चौधरी यांचेही कुटुंबियांकडून औक्षण.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.